दिलंय. आमची विनंती आहे अजूनही, आम्ही संविधानाला मानतो. धनगर समाज हा भोळा आहे. या भोळेपणानं आम्ही या ठिकाणी सध्या वावरतोय. माझी विनंती आहे की आमचा अंत पाहू नका. घटनात्मक अधिकार आहे, संविधानात दिलंय. सत्तेचाळीस जमातींच्या यादीमध्ये छत्तीस नंबरला आम्ही आहोत आणि तुमचं राज्य इथं आहे. ईडब्ल्यू एस आरक्षण या देशामध्ये कुणीही मागितलं नाही, एक मोर्चा या देशात निघाला नाही, एक बलिदान या देशात झालं नाही. आणि मोदी साहेबांनी कुणालाही कल्पना नसताना, माहीत नसताना आणि मागणी नसताना दहा टक्के आरक्षण या देशामध्ये दिलं. आमचा कित्येक पिढ्यांचा हा लढा आहे. आमच्या कित्येक भावांनी या ठिकाणी बलिदान दिलंय. हजारो बांधवांवर आमच्या गुन्हे दाखल आहेत, हजारो मोर्चे आंदोलनं झालीत. आता आमचा अंत पाहू नका. आता मला असं वाटतं हे शेवटचे बळी या आरक्षणाचे ठरले पाहिजे. घटनात्मक आहे, तुम्ही शब्द दिलेला आहे तो शब्द पाळा. अटल बिहारी वाजपेयी जर आज वरतून पाहत असतील तर ते सुद्धा म्हणत असतील की अरे नरेंद्र, अरे देवेंद्र, मीही शब्द दिला होता धनगरांना, मी माझ्या हयातीत पूर्ण करू शकलो नाही. आता तुम्ही जिवंत आहात, तुमची निर्विवाद सत्ता या राज्यात आणि देशात आहे, तेव्हा आता तुम्ही धनगरांचा अंत पाहू नका. मी दिलेला शब्द माझ्या मरणोपरांत का होत नाही पाळा, आणि तुम्ही दिलेला शब्द तुमच्या जिवंतपणी पाळा. आणि ज्या धनगरांनी भाजपला या देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा सत्तेत बसवलं, मी जबाबदारीनं बोलतो, कारण वीस पंचवीस कोटी धनगर समाज बांधव या देशामध्ये आहे, अडीच तीन कोटी धनगर समाज बांधव या राज्यात आहे. स्वातंत्र्यानंतरच्या काळात पहिल्यांदा भाजप या राज्यात आणि देशात सत्तेत आलंय. यात धनगरांचा फार मोठा वाटा आहे. धनगरांच्या उपकाराची परतफेड या राज्यकर्त्यांनी करावी. आमचा अंत पाहू नये. धनगर भोळा आहे तर त्याला भोळाच राहू द्यावा. धनगर जसा भोळा आहे तसा त्याला तिसरा डोळा सुद्धा आहे, आणि महादेवासारखा तिसरा डोळा जर धनगरांनी उघडला तर या राज्यकर्त्यांना ते परवडणार नाही. म्हणून भोळा धनगर आहे त्याला भोळा राहू द्या, दिलेला शब्द पाळा, ही विनंती या ठिकाणी आम्ही करतोय. आता हा सांत्वन दौरा या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये होता. दिवाळीचा काळ आहे, अतिवृष्टीच्या या संकटातून बळीराजा अजून सावरलेला नाही, कामाचे दिवस बळीराजाचे, म्हणून आम्ही या ठिकाणी दिवाळीचा काळ या ठिकाणी जाऊ दिला. येणाऱ्या आठवड्यामध्ये राज्यभरातील या आरक्षणाच्या लढ्यामध्ये ज्यांचं योगदान आहे अशा बांधवांची आम्ही राज्यव्यापी बैठक घेतोय. ज्यांचा या आरक्षणाच्या चळवळीमध्ये अभ्यास आहे अशा सर्वांची बैठक घेऊन लवकरच एक राज्यव्यापी मोठा दौरा आम्ही या ठिकाणी करतोय. आणि जर सरकारला असं वाटत असेल की मुंबईमध्ये येऊनच तुम्ही आमचं म्हणणं ऐकणार असाल, तुम्हाला आमची शांततेची संयमाची भाषा इथं कळत नसेल तर मुंबईत येऊन सुद्धा आम्ही आमची संख्या त्या ठिकाणी दाखवू आणि लवकरच मुंबईची तारीख सुद्धा आम्ही जाहीर करू आणि हे पिवळं वादळ घेऊन एक दिवस आम्ही मुंबईमध्ये धडकू आणि या सरकारला धडकी भरू.